नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे बघा फरशीची भाजी म्हणजेच farsbee. तर farsbee आहे ना, मी अशा क्रॉस कापून घेतल्यात बरं का. आपण कापताना कसं काही काही असे सरळ कापतात ना, तर मी तशाने मी अशा क्रॉस कापल्यात, हे बघा आहे ना, तुम्ही बघू शकता हे बघा. ठीक आहे, आणि स्वच्छ धुवून घेतले आता. तर त्यासाठी मी आता बघा इथे गॅसवरती कढई ठेवले. तर सर्वात आधी मी काय करते, तेल घालून घेते यामध्ये. आज काही नॉनव्हेज नाही आहे, कारण माझे बरेच जण फॅमिलीमधील मेंबर्स असे बोलत होते की ताई काहीतरी व्हेज दाखवा. म्हटलं चला आज आपण फरशीची भाजी दाखवूया. तर तेल टाकलेलं आहे आणि कढई पण तापले. तर त्यामध्ये बघा आता लसूण आहेत ना, या लसणाच्या पाकळ्या असं चांगल्या ठेचून घेतल्यात, त्या पण यामध्ये घालून घ्यायच्या आता. हां, नंतर ही मिरची आहे, तर मिरची पण घालते. मसाल्यामध्ये नाही करायचे, मिरचीमध्ये करायचे. आणि हा कांदा एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरलेला. आता हे सगळं यामध्ये चांगलं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. हे बघा आता आपला कांदा मस्तपैकी लालसर झालाय है ना, कांदा चांगला लालसर झाला आणि मिरच्या पण चांगल्या भाजल्या त्यामध्ये. यामध्ये मी आता हळद घालून घेते. हळद घातल्यानंतर आपल्याला ही भाजी लगेच घालून घ्यायची. गॅस फास्टच आहे हा. ही भाजी घालायची आणि ही भाजीमध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही बरं का. पाण्याचा एकही अंश न घालता ही भाजी आपल्याला अशी शिजून घ्यायची. ठसका उठला आहे ग,
हम्म.
गॅस बारीक करते आता. हे बघा ही भाजी चांगली या तेलामध्ये मस्तपैकी अशी फ्राय करून घेतल्यानंतर बघा चांगली अशी सर्वत्र कडं सर्वीकडे असं तेल लागलं गेलं पाहिजे आणि मस्तपैकी चांगली याच्यामध्ये हे बघा आता थोडासा टोमॅटो घातला, लगो लगेच मीठ घालून घ्यायचंय, चवीनुसार मीठ. भाजीला रंग बघ किती मस्त हिरवागार आलाय ना, ते बघ.
हम्म. हम्म.
आणि आता यामध्ये काय करायचंय बघा, हा खोवलेला खोबरा आहे, ओला खोबरा है ना, आपण विळीवरती असं घेतो ना खवून ती नारळीची नारळीची अशी ती करवंटी असं असं ती, तर मी कर हे करून ठेवलेला, तो पण यामध्ये घालून घ्यायचा ओला खोबरा. झाकण मारून ठेवायचा, मंद गॅस, एकदम बारीक गॅस. आणि याला आता वाफेवरच शिजू द्यायची ही भाजी. जोपर्यंत भाजी शिजत नाही तोपर्यंत शिजू द्यायची चांगली. हम्म. आता एक पाच मिनिटं झाली तर आता आपण भाजी बघूया उघडून.
हे बघा, तेलामध्येच मस्तपैकी अशी है ना वाफेवर शिजून घ्यायची.
हम्म. शिजले.
नाही शिजले अजून, अजून हिला शिजायला थोडा वेळ लागेल. तर हिला एक असं म्हणजे उलटी सुलटी करून घ्यायची. आता यामध्ये काय करायचं आहे, कोथिंबीर घालायची. अशी थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि कोथिंबीर अशी एकत्रित सगळीकडे लावून घ्यायची आणि परत याच्यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं अजून याला एक वाफ काढते. अजून पाणी अजिबात घालायचं नाही, तेलावरच आपल्याला ही भाजी शिजवायची. आता भाजी शिजल्यावरच आपण बघूया. सर्वांनी जेवायला या. फरशीची भाजी एकदम मस्त झाले. आता मी टेस्ट करून सांगते. चपाती, लोणचं, भात, फरशीची भाजी आणि सोबतच पापड आहेत गावचे आईने दिलेले. हे उडदाचा पापड आणि हे तांदूळाचे पापड. असं मी भाजी टेस्ट करते पहिले. मस्त झाले, मस्त झाले. पाण्याचा अगदी एकही थेंब न टाकता फरशीची भाजी तुम्ही करून बघा आणि मग मला सांगा. एक नंबर भाजी झालेली आहे. आमच्या कोकणात म्हणजे कोकणी पद्धतीची भाजी आहे. कोकणात जास्त करून अशाच भाज्या करतात. ओलं खोबऱ्याचा जास्त मारा असतो. खूप छान. आणि पापड पण टेस्ट करते तुम्हाला सांगते. हे बघा, तांदूळाचे पापड येते आणि हा उडदाचा. मस्त. लोणचं पण गावचं आहे, आईने बनवून दिलेलं लोणचं पण मस्त आहे. आमच्या घरचं लोणचं आहे आणि घरच्या कैरीचं आहे. एक नंबर. आज सगळं व्हेज जेवण आहे. मी बोलत असताना प्रत्येक वेळी ताई काहीतरी व्हेज दाखवा, श्रावण आहे, तर म्हटलं चला आज व्हेज भाजी बनवून दाखवूया. आणि छान झाले, एक नंबर भाजी झाले, अप्रतिम. मी सगळी भाजी आता संपवते, सगळं जेवण कंप्लीट करते. म्हणजे तुम्ही पण सर्वांनी जेवायला या. ए वाजलेत किती सुमित?
हे नको ना. अगं नको मला ठेव असं.
काय नको ना, काय नको ना, तू काय काय करतोस त्याचं?
काहीच नाही करत आहे.
बघा आता याला काय केलं ह्यानी, पर लहान बाळासारखं पाटणीवर झोपवलंय. आणि काय आहे? <laughs> तागू का करतो दादा, का करतो? तुझ्या पोटाला गुदू गुदू करतो, बुर्र करतो, बुर्र करतो.
का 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 करतो माझ्या बाबल्याला, का करतो रे? झोपलेला ना सोन्या माझा चांगला. जा म्हणतोय जा.
जा.
ए तुला नाही जा म्हंटल. ए ए पोरा इकडे ये. टायगर
या.
काय करतो तुला, का करतो का करतो? जा त्याला चाव, जा जा चाव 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 त्याला चाव. <laughs> वरड त्याला, वरड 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 टायगर. टायगर काय करतोय रे टायगर? का झालं मग बाबूच्या नाकाला केस लागली, केस लागली. थांब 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 बाबूली, केस लागली. इकडे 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 या या या, मी काढतो. यो इकडे लागली केस लागली. अगो अगो अगं बाई बाई बघा बघा मॅक्सीत पार तोंड घालून पुसतोय. <laughs> वाला वाला पुसली पुसली. गेला गेला गेला. या झोप झोपी इथं झोपी, चल झोपी. रात्रीचे बारा वाजता यांची मस्ती चालली. या या बाबू, बस बस इथं. बसा. झोपी झोपी झोपी. गुड बॉय, झोपली माझी बाय. माझं बाळ झोपलं बघा, आहे ना. अशी रात्रीची यांची मस्ती चालते हा, सुमितची आणि टायगरची, कारण दोघं बाजूबाजूलाच असतात ना झोपायला. झोप. आता थोड्या वेळाने टायगरचे परत एकदा मी दात पुसणार आणि मग औषध लावणार एक वाजता रात्री बरोबर. मग तो बरोबर झोपतो. मग रात्रभर त्याच्या तोंडामध्ये चांगलं औषध मुरतं आणि मग थोडीशी सूज आता कमी झाली है ना बाबुली? बघू दाखव. आ बघा झाली कमी. हा झाली. दात दाखव, दात दाखव आपल्या फ्रेंड्स लोकांना सर्वांना दात दाखव. थांब थांब, दात दाखव जरा. बघू दा किडलेला दात, किडलेला दात कुठे आहे? हा बघा इकडे, हा बघा दिसला केवढा किडलाय बघा. पण ठीक आहे. आणि हा पण बघा पिवळा पिवळा झालाय. ह्याला पण आता मी नीट करणार, घासून घासून नीट करायचं बाबुडे आपण. हा हा दागुली, हा का सांग. हा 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 good boy, very good very. चला आज आपण टायगरला ना थोडासा उपचार करायचा आहे दाताला. तर कोणता उपचार करायचा आहे? माझ्या एका सबस्क्रायबरनी सांगितलेलं की ताई त्याच्या दाताला आहे ना पेरूचा पाला चुरगळून त्याचा ज्यूस करून लावा. तर आता तो प्रयोग करून बघूया. टायगरची दाढ थोडी म्हणजे सूज कमी झालेली आहे पण दुखतच असेल, काळी काळी झालेली आहे. तर त्यासाठी तो एक प्रयोग करून बघूया. टायगर तो पाला खातोय का नाही खात, तर त्यासाठी आपण जाऊन आता बघूया है ना. टायगरला पाला देऊन बघते पहिले, खाल्ला तर ठीक, नाही तर मग त्याला ज्यूस करून देतो. चल बाबली, चल आजा कम. चल तागुडी आपली गार्डन मध्ये चला. आपली गार्डन कुठू आहे, कुठे आहे, कुठू आहे? हा बाई इकडे पाला आहे. थांब थांब, जास्त पुढे जाऊ नको हा, इथंच थांब.
तीन बस होतील ना, एकाच तर दाढीला लावायचं थोडंसं असं हे ना.
हा, बस झालं की.
तीन. कुठे गेला तो?
तो बघ पिल्लांमधी.
फिरू नको बाहेर पोरा, घरात चल, पाऊस येणार आहे आता. पिल्लांमध्ये जाऊ नको, ती पिल्ल येतात शेपूट जातात तुझी. चल ये घरात, दरवाजा लावून टाक, चल आण त्याला ना. चांगली धुतली जाता, इथे येऊन पण धुतली बरं का, नाही तर तुम्ही म्हणाल ताई टपात घाण पाण्याने धुतली काय, तर नाही. हा तू पान खाणार आहे, खाऊन दाखव. नाही खा ना, नाही खायचं. असं हाताने चुरून चुरून त्याचा ज्यूस किती निघतोय ते बघते. तो तिकडं काय त्याला स्टिक मागत असेल ना,
नाही बसलाय.
स्टिक साठी बसला असेल. दात दुखतोय आणि स्टिक खायचेत घोड्याला. इकडे येतो का गपचूप? हा
ऐकतोय.
टायगर तुला स्टिक पाहिजे? हा बघा बघा हावरा बघा स्टिक साठी. हा ते स्टिक पाहिजे, चावून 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 करून चावायला. ते बघा मला येऊन सांगतोय चल तिथं आणि स्टिक दे, दाखव त्याला स्टिक दाखवते बघ कसं आहे. कुठे आहे स्टिक?
कुठे स्टिक? स्टिक कुठे आहे? हम्म. उलटी नाही करणार ना तो?
नाही पाला आहे ना त्याच्यात, मीठ नाही टाकलं मी. मी असंच लावायचं याचा ज्यूस करून. हे बघ हे बघ निघाला ना. चल ये रे बाबल्या इकडं, बाबल्या इकडे ये, बाबल्याला मारीन मग. हा
ते रस रस लावायचा आहे की तो पाला लावायचा आहे?
नाही ए ए इकडे या, इकडे या, दुडू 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 दुडू, इकडे या, इकडे या, लय मार खाणार बघ.
पळतोय.
असं इकडे तिकडे पळायला असतं. थांब जरा, सगळ्या दाताला असं चोळायचं, अजिबात हे करायचं नाही, पळायचं नाही. करून ठेवलेस तर उद्योग घाणेरड्या, दात स्वच्छ ठेवता येत नाही तुला? तुझी दात स्वतःची, आम्ही कशी आमची दात घासतो तर तुला चाटून नाही नीट ठेवता आली का? बघ कसा गप्प बसलाय ना. दात पुरी किडले, इकडची पुरी त्याची दात किडले. ही बघ इकडची पण किडले आणि इकडची. थांब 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 जरा, थांब जरा, मी तोंडातच होत नाही, थांब. चल मस्त आहे ना. आता याला खायला देऊ नको काय, जरा उशीर तोंड असंच राहू दे, याला पाणी पण प्यायला द्यायचं नाही. असा प्रयोग केलेला आहे. माझ्या एका फॅमिली मेंबरनी सांगितलेलं मला की ताई तुम्ही असं करून बघा. तर ठीक आहे, आता तुमचं एक काय ऐकलंय मी आणि टायगरला तसं केलेलं आहे. तशी सूज कमी आले, पण दुखत असेल तर तो सांगू शकत नाही आपल्याला, म्हणून असं केलं. तर thank you सर्वांना, धन्यवाद. मला असेच तुमच्याकडे जर काही काही सजेशन असतील तर नक्की सांगत जावा टायगरच्या बाबतीत.